अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील डॉक्टर संघटनेने पोलीस स्टेशन तथा तालुका आरोग्य अधिकारी यांना निवेदन दिले. कोलकाता येथील महिला डॉक्टरवर बलात्कार करून हत्या केल्याचा तिवसा येथील डॉक्टरांनी निषेध केला. दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी R G Kar medical college Kolkata येथे एका तरुणीची पोस्ट ग्रॅज्युएट विद्यार्थिनीची ड्युटीवर असताना क्रूरपणे बलात्कार करून हत्या करण्यात आली. या भीषण घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी तिवसा डॉक्टर असोसिएशन यांच्यातर्फे दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी विविध वैद्यकीय संघटनातर्फे पुकारण्यात आलेल्या निषेध संपाला पूर्ण पाठिंबा दिलेला आहे. तिवसा तालुक्यातील डॉक्टर संघटनेने दिनांक अठरा दोन हजार चोवीस रोजी बाह्यरुग्ण सेवा कटाक्षाने बंद ठेवणार आहे. तिवसा डॉक्टर असोसिएशन यांनी सर्व देशवासियांना या गुन्ह्यातील पीडित महिला डॉक्टरच्या कुटुंबास न्याय मिळवून देण्यासाठी या संपास समर्थन देण्याची विनंती करून डॉक्टरच्या सुरक्षेसाठी योग्य ती यंत्रणा उभी करून कायद्यात बदल करण्याचा आग्रह केंद्र शासनाकडे केला आहे. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्राचे तिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोडमारे.
डॉक्टर राजेश वायंदेशकर, तिवसा येथील प्रायव्हेट प्रॅक्टिशनर. माझ्या तिवसा असोसिएशन तिवसा जिल्हा अमरावती यांच्याकडनं काल नऊ तारखेला कलकत्ता येथील आर जी कर हॉस्पिटलमधील डॉक्टर मौमिता देबनाथ या डॉक्टरसोबत जो अमानुष छळ आणि अमानुषपणे तिची जी हत्या झाली आहे त्या हत्येचा आम्ही तीव्र निषेध करत आहोत. त्याकरिता आम्ही पोलीस स्टेशन तिवसा आणि टी एम ऑफिस तिवसा येथे निवेदन देऊन ही जी घटना झालेली आहे याचा आम्ही सर्व अत्यंत तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि सरकारला, पोलीस प्रशासनाला ही विनंती करतो की त्या अमानुष छळ करणाऱ्या नराधमांना लवकरात लवकर जेरबंद करून त्यांना कडक कारवाई करून त्यांना फाशी शिक्षा देण्यात यावी, ही आमच्या डॉक्टर्स असोसिएशन तिवसाकडनं आपल्यास नम्र
उद्या वैद्यकीय सेवा बंद.
आणि त्यानिमित्तानेच उद्या या गोष्टीचा निषेध म्हणून आम्ही सर्व डॉक्टर्स असोसिएशन तिवसातील क्लिनिक उद्या आम्ही बंद ठेवून या गोष्टीचा आम्ही निषेध करू.